Three चीअर्सच्या नव्या एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले रेवती श्रोत्रीय यांच्याकडे. रेवतीताई माझी नणंद आहे आणि ती उत्तम जिलब्या करते. आमच्या कुटुंबात जिलब्या खायचं म्हटलं की रेवतीताईच आठवते. मला स्वतःला जिलब्या शिकायच्या आहेत. अक्षय तृतीया आहे, त्यानिमित्ताने म्हटलं वेगळा गोड पदार्थ करूया, म्हणून मी तिच्याकडे जिलबी शिकायला आली आहे. हाय रेवतीताई, तुझ्याकडनं जिलब्या शिकायच्या आहेत आज मला.
हॅलो.
तर तू किती म्हणजे तू ही जिलबी कुठून शिकली?
मी आज गेले पंचवीस वर्ष तरी जिलब्या करते.
अच्छा.
मी माझ्या सासूबाईंकडनं जिलबी शिकले.
अच्छा.
माझे मिस्टर नाशिकला शिकायला होते, तर ते दरवेळेला सांगायचे की मी दर रविवारी मस्त गरम गरम जिलबी खातो वगैरे.
हं, हं. अच्छा.
तेव्हा त्या म्हणाल्या की अरे तुला एवढी जिलबी आवडते का, मग मी शिकते की म्हणले बघूया आपण करून.
हो.
असं म्हणून त्यांनी करायला सुरुवात केली आणि दरवर्षी घरात तीन ते चार वेळा तरी वर्षातनं जिलबी व्हायची. आणि त्याच्यानंतर माझ्या मुलाचा जन्म झाल्यानंतर त्याचं नाव तुषार, यांच्या वाढदिवसाला आणि तुषारच्या वाढदिवसाला मी स्वतः जिलबी करायला सुरुवात केली.
अच्छा. बरं. अच्छा.
मी त्यांच्या हाताखाली शिकले. हळूहळू त्यांना वयानुसार गॅ गॅसपाशी उभं राहणं वगैरे अशक्य व्हायला लागलं.
हो. हो, हो.
त्याच्यामुळे मग मी त्यांच्याकडनं नेहमी बघत असल्यामुळे मला शिकणं अगदी सोपं गेलं आणि आता मास्टरी झाली आहे त्याच्यावर, मी कधीही जिलबी करू शकते.
हो. हो, हो. हो, हो. नक्कीच. हो. रेवती, कशी आता काय काय घ्यायचं जिलबीसाठी सांगशील का?
हो, आता इथं मी सगळी साहित्याची तयारी करून ठेवलेली आहे.
अच्छा.
आता ह्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक भांडं सपाट भांडं रवा आणि एक शीखभर भांडं मैदा.
अच्छा.
शीख म्हणजे सपाटून वरती जेवढं त्याच्यावर बसेल तेवढं मैदा घेतला आहे.
हो. हो.
नंतर आता ही दोन भांडी झाली म्हणून ह्या चमच्यानी दोन चमचे डाळीचं पीठ घेतले पोहे खायच्या, हो टीस्पूननी दोन चमचे डाळीचं पीठ घेतलं आहे, दोन ह्याच चमच्यानी दोन चमचे दही घेतलं आहे आणि ह्या चमच्यानी तीन चमचे मोहन घेतलं आहे मी.
हो. हो. टीस्पून ना म्हणजे? ओके. हं, हं. अच्छा. अच्छा, टेबल स्पून.
म्हणजे आता हे दोन आहेत तर आपण त्याच्या दीडपट घेतलेलं आहे, म्हणजे तीन दोन चमच्याच्या ऐवजी तीन चमचे घेतले आणि ते मी थोडंसं गरम करून घेतलं आहे.
हो. हो.
आता ते गरम करताना सुद्धा खूप वास येईल इतकं गरम नाही करायचं, जस्ट खालून बुडबुडे दिसले की बंद करून टाकायचं.
अच्छा. हं. हं, हं.
तसं मी ते गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे भिजवूया. ते कसं भिजवायचं त्याची पण एक पद्धत आहे.
हं.
आता हे सगळं बारीक रवा चाळून घेतला आहे. बारीक रवाच वापरायचा, जाड वापरला की बरोबर होत नाही ते.
हो.
आणि मैदा घातला त्याच्यात, नंतर त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालते आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मोहन घालूया.
हं. हं, हं.
मोहन गरम आहे जराशी भांडं, मला वाटलं होतं धरता येईल पण नाही आलं धरता, तर हे मोहन घातलं. आता हे जराशी एकसारखं करून घ्यायचं सगळं आणि मग आपण त्याच्यामध्ये कोमट पाणी, दही असं घालून आधी चमच्यानीच हलवून घेऊयात आणि मग लागलं, गरज पडली तर हाताने हलवायचं, कारण त्याच्यामध्ये गुठळ्या राहता उपयोगी नाही. गुठळ्या राहिल्या तर काय होतं, जेव्हा आत्ताच आपण हाताने भिजवायला सुरुवात करूया, गुठ सगळीकडे ते नीट लागलं पाहिजे मोहन, असं चांगलं कालवून घ्यायचं. आणि दाखवते तुम्हाला बरोबर, मुद्दाम वाकडं केलं आहे पातेलं जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित दिसेल. आता हे जे दही आहे हे मी थोडंसं असं फेटून त्याच्यात थोडंसं कोमट पाणी घालून घेते. पाणी मात्र याला भिजवताना हात बुडवता येईल इतपत गरम घ्यावं लागतं, कारण ते फर्मेंट व्हावं लागतं. तर आता हे मी दही ह्याच्यात घातलं, हे हलवते आणि थोडं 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 कोमट पाणी घालत आपण हे हलवूया.
अच्छा. हं, हं. हं, हं.
आता ह्या पिठाची कन्सिस्टन्सी ही आपल्याला आपण पिठल्यापेक्षा थोडीशी भज्याचं पीठ कालवतो ना तसं तशी लागते, कारण ते फर्मेंट होऊन मग सैल सैल होतं.
हं, हं, हं. अच्छा. बरोबर.
आधीपासूनच सैल ठेवून नाही चालते, फर्मेंट होऊन सैल होतं.
अच्छा.
आणि पातेलं पण जराशी प्रमाणापेक्षा थोडं मोठंच घ्यायला लागतं. काही वेळेला काय होतं, फर्मेंट होताना ते थोडंसं फुलतं ना पीठ, ते वर येऊन उतू जाऊ नये ह्याच्यासाठी पातेलं थोडंसं, म्हणजे तुम्हाला दिसताना असं दिसेल की अगदी तळात आहे पीठ, पण ते गरजेचं असतं, नाही तर मग उतू गेलं तर त्या पिठाचा काही उपयोग नाही ना, म्हणजे वाया जातं ते.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हो, हो.
भक्ती, हे पीठ ह्याची कन्सिस्टन्सी बघ एकदा, हे अशा एवढ्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे. हं, आता हे पीठ मी गुरुवारी भिजवलं आहे म्हणलं तुम्हाला, आज रविवार आहे, गुरुवारी सकाळी भिजवलं आणि आज रविवार आहे.
हं, हं.
आता काय करायचं, या पिठाला असं झाकून ठेवायचं, हं?
अच्छा.
आणि त्याला ना एक फडकं बांधून ठेवायचं. आपण जसं लोणच्याच्या बरणीला दादर दादरा बांधतो ना, कापड बांधतो तसं.
हं, हं, हं.
त्याचं कारण असं, त्याला कडेने थोडी तरी फट राहिली ना तरी चिलटं त्रास देतात, मग ते आपल्याला हायजिनिक नाही वाटत.
हं. हं, हं.
त्याच्यासाठी हे असं फडकं बांधून ठेवायचं.
हं, हं.
आणि तुमच्या घरात मुंग्या वगैरे असतील, येणार असतील तर ते जरा पाण्यात पण ठेवायला लागतं.
अच्छा. हे तीन दिवस अ, ठेवायला.
हं, मी आता हे रोज सकाळी एकदा वरपासनं खालपर्यंत चांगलं फेटल्यासारखं हलवायचं. ते जर तुम्ही नाही केलं ना तर वरती अशी एक वेगळी लेअर येते ज्याच्यावर बुरशी येऊ शकते, मग ते तुम्हाला खावंसुद्धा वाटणार नाही.
अच्छा. अच्छा. हो, बरं. अच्छा.
आत ते फर्मेंट होतं म्हणजे काय, हेच सगळी निर्मितीच त्याच्यात होत असते बॅक्टेरियाची.
हो, हो.
पण तुम्ही ते फेटलं की तुम एक तर ते छान राहतं दिसायलाही आणि आपल्यालाही कळतं ते भि भिजलं आहे की नाही.
हो.
ते रोज थोडं थोडं असं सैल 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 होत कळतं.
हो.
आता ते जे तयार झालेलं पीठ आहे जे मी गुरुवारी भिजवलं होतं ते मी आता तुम्हाला दाखवते.
हो.
ते हे बघा, त्याची कन्सिस्टन्सी बघा आता तुम्ही, फरक दिसेल तुम्हाला.
अच्छा.
ते असं उचललं की असं पडलं पाहिजे, ते पडत नाही.
अच्छा. हो, हो.
आणि हे जोपर्यंत पडत नाही ना तोवर तुम्ही ती जिलबी कशी घालणार ना.
हं, हं, बरोबर.
आणि हे पांढरं असतं पीठ, ह्याच्यामध्ये मी आता हे सगळं मिळून तीन भांडे पीठ होतं, याला मी अक्षरशः एवढासा रंग किंचितशा पाण्यात घालवून ह्याच्यात मिक्स केलेला आहे.
हो. हो. अच्छा.
जिलबीचा म्हणून जो रंग मिळतो तो ह्याच्यात वापरलेला आहे.
हो. हो.
आणि तो असा छान फेटून मी ह्या बरणीमध्ये, आपली सॉसची बाटली असते ना, त्याच्यात मी घातलेला आहे.
हो. हो, हो, हो. हो, हो, हो.
आता ही बघा अशी अशी ती पडायला सोपं जातं म्हणून त्याच्यात घालायचं.
हो, हो. हो, हो.
दोन भांडी जे आपण पीठ घेतलं होतं, रवा आणि मैदा मिळून दोन भांडी होतं, तर त्याच्या दीडपट म्हणजे मी तीन भांडी सा साखर घेतली आणि त्याचा एक तारीच्या थोडासा पुढे पाक केला, साखरेच्या निम्मं पाणी घालून.
हो. अच्छा.
आता हे जे मी दाखवलं आहे पीठ, हे माझं दीडपट क्वांटिटीचं आहे आत्ता दाखवलं त्याच्यापेक्षा.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे मला जवळजवळ ह्याला एक किलो साखर घ्यावी लागली, म्हणजे साडेचार भांडी साखर मी ह्याच्यात घेतली आहे.
अच्छा.
त्याला मी सव्वा दोन वाट्या सव्वा दोन भांडी पाणी घातलं आहे आणि हलवत हलवत त्याला छान एक तारीच्या पुढे पाक नेलेला आहे. तर तो असा हे केल्यानंतर शेवटचा थेंब बघा असा असा उलटा वर जातो, इतपत तो पाक झाला पाहिजे.
अच्छा. हं, हं. हो, हो. अच्छा.
दिसतोय का तुम्हाला बघा, है ना?
हो, हो, हो. हो.
इतपत तो पाक झाला की तो बरोबर होतो. मग त्या पाकामध्ये मी केशर घातलं आहे, हां थोडंसं.
ओके. अच्छा.
आणि आता मी ह्याच्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालते. तर तुम्ही म्हणाल साजूक तूप कशासाठी? हे जे तूप आपण घातलं ते अशासाठी की मग ती साजूक तुपातली जिलबी खाल्ल्याचा फील येतो त्याला.
हो. हो, हो.
रिफाईंडमध्ये केली आहे पण वाटते साजूक तुपातली. तर इथं जिलबी तळायला बघा मी पसरट असं एक पर परातीसारखं घेतलेलं आहे.
अच्छा.
अशी हाईट पण पाहिजे, म्हणजे जिलबी तळून वर आली पाहिजे, म्हणून हे असं पसरट असा थेंब टाकल्यावर ते पटकन वर आलं पाहिजे.
अच्छा. ओके. हं, हं, हं.
असं आलं ना, आता आपण जिलबी घालायला लागूया.
हं. हो, आलं.
आता ही जिलबी लगेच उलटायची नाही, असं बघितल्यावर आपल्याला कळतं खालच्या बाजूनी झाली आहे, दुसऱ्या बाजूनी पण ती चांगली व्हावी लागते.
हं, हं. हं, हं.
ती झाली की ह्याच्यातून काढायची, पाकात घालायची, पुढचा घाणा घालायचा. ती पुढचा घाणा घालायपर्यंत ती जिलबी पाक पिते, मग तो तळून होईपर्यंत ते काढून घ्यायचं.
हं.
मी आता जरा ताव जास्त वाटल्यामुळे गॅस बारीक केला आहे, जिलबी काढून घेते आणि ही इथनं उचलून पाकात घालते.
हं, हं.
आता ह्या पाकामध्ये ती छान हे बघा अशी बुडवून घ्यायची व्यवस्थित. हं, तोवर गॅस बारीक केला नाही तर ताव आणखीन चढेल.
हं, हं. हं, हं.
व्यवस्थित बुडली पाहिजे ती, है ना.
हं, हं.
आता पुढचा घाणा घालेपर्यंत आपण ही अशीच ठेवू. हा आपण काढून घेऊ, त्यांनी पाक प्यायला आहे बघा आता. हां, त्यामुळे आता हे आपण काढून घेतोय आणि ती लगेच पुढची पाकात घालतोय.
हो. हो.
तर अशी ही आपली मस्त जिलबी तयार झाली आहे. रेवाताई, रंग फार सुरेख आलाय.
हो ना. हे बघ आता ही बरोबर झाली की नाही बघण्याची एक टेस्ट अशी की ह्याचा एक बारीकसा तुकडा मोडून बघायचा.
हं.
कटकन मोडला गेला पाहिजे. ती लुळी झाली की त्याच्यात काही गंमत राहत नाही.
हो, मोडला.
लुळी जिलबी आम्हाला कोणालाही आवडत नाही.
हो.
छान कुरकुरीत, अगदी लागलं तर थोडीशी खाऊन बघायची.
अच्छा. हं.
वा, मस्त.
आहा.
म्हणजे त्यात पाक शिरलाय की नाही कळतो, ती व्यवस्थित झाली की नाही कळतं.
हं, हं, हं.
समजा आंबटपणा त्याला कमी असेल, आत्ता तर आहेच बरोबर, तर पाकात लिंबू पिळलं तरी चालतं.
हं, हं. हं, हं, हं. हो. अच्छा.
अशा त्याच्या काही स्पेशल टिप्स आहेत.
हो.
जिलबी आमच्या घरात सगळ्यांना आवडते. अगदी ज्यांना जिलबी आजपर्यंत आवडली नाही ते लोकंसुद्धा येऊन आवडीने जिलबी खातात. आता बघा माझे नातवंड घोटाळतातच आहेत, वासावरच आहेत.
हो, मगाचपासून बघितलं. ही बघ, ही बघ, ही बघ.
आजी, वाव, तू जिलबी केली आहेस?
हो मग खायची आहे ना?
खाऊन बघ.
हो. वाव, जिलबी आहे.
हो. कालपासनं कधी जिलबी होते कधी जिलबी होते चाललंय ना तुझं. बघ झाली का नाही, कशी झाली आहे?
मस्त.
एकदम मस्त.
हो ना, चला.
आता थांबा म्हटलं तरी शक्य नाही, इतकी मला जिलबी आवडते. डायबेटीस आहे तरी पण घरी केलेली जिलबी आम्हाला खूपच आवडते, त्यामुळे आम्ही ती सोड ती तिने केलेली जिलबी आम्हाला बाहेरचं मग विकतची, लग्न समारंभातली कुठलीही जिलबी आवडत नाही आम्हाला, हीच घरची जिलबी आवडते आणि आम्ही बाकीची कुठली खात पण नाही.
मेन विशेषतः रेवाताईच्या हातची. अच्छा. आहा, तू म्हणालीस तसं कुरकुरीत जिलबी झालेली आहे आणि इतकी सुंदर आहे की बाहेरून विकत का आणायची हाच प्रश्न मला पडला. त्याच्यामुळे पुढच्या वेळेला मी ती घरी करून बघणार आहे नक्की.
नक्की नक्की जमेल तुला.
आणि इतक्या सोप्या आणि साध्या टिप्स तू the less की कोणालाही ती घरी करता येईल.
अगदीच.
आणि या रे रेसिपीचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तुम्ही नक्की बघून रेसिपी करा आणि आम्हाला नक्की कळवा. रेवाताई, thank you so much, तू माझ्या एपिसोडमध्ये सहभागी झालीस आणि इतके छान जिलबी शिकवलीस त्याबद्दल.
Thank you.